नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल अपना अवि नेटवर्क. मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसानंतर म्हणजे जवळजवळ सात आठ दिवसानंतर नवीन एका ब्लॉग घेऊन आलेलो आणि आजचा जो ब्लॉग आहे, आजच्या ब्लॉगमध्ये आपण या सात आठ दिवसात काय काय प्रोग्राम्स राबवलेले आहेत ग्रामपंचायतमार्फत, कोणते कोणते कामं कंप्लीट केलेले आहेत, त्याच्याबद्दलचे काही थोडेसे व्हिडिओज जे आहेत ते तुम्हाला मी नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघाल. आणि आज आपण काय काम करणार आहोत त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात. ठीक आहे, स्क्रीन रेकॉर्डिंगचे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला नक्कीच सेपरेट दिले जातील आणि बाकीचे जे व्हिडिओ आहेत त्याचे ते तुम्ही याच ब्लॉगमध्ये नक्कीच बघणार आहात. ठीक आहे, तर चला आता आपल्या ग्रामपंचायतमध्ये सकाळचे नऊ वाजलेले आहेत. तर मित्रांनो, इथं आपली ग्रामसभा होणार आहे थोड्याच वेळात. त्याच्यामध्ये आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना घरकुलचे मंजुरी वाटप पत्र इथं आपल्याला द्यायचे आहे. ठीक आहे.
सभागृह येथे आयोजित केलेली आहे. आजच्या आपल्या ग्रामसभेचे अध्यक्ष आपल्या ग्रामपंचायतच्या सरपंचा सौ शीतलताई रणजित भाऊ काळे हे त्यांचे अध्यक्षस्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आपले येथील ग्रामपंचायत सदस्य टाकसाळे साहेब, दिनेश भाऊ काळे, आपल्या येथील मुख्याध्यापक अत्तरकर सर, आपल्या येथील वैद्यकीय अधिकारी आरोग्य सरोदे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या गावातील सर्व ग्राम सदस्य, प्रतिष्ठित नागरिक.
यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर gharkul yojana, modi awas gharkul yojana या ग्रामीण गृहनिर्माण योजनांसह पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना आणि ग्रामीण भागातील अतिक्रमण नियमानुकूल करणं अशा विविध योजना शासनातर्फे राबवण्यात येत आहेत.
किंबहुना देशाच्या इतिहासामध्ये एका वेळी वीस लाख घरांचं मल्टीपल.
हाच कार्यक्रम पंचायत समितीमध्ये होतोय, त्या ठिकाणी आमचे आमदार महोदय उपस्थित आहेत. ग्रामपंचायतीमध्ये बोलवलेला आहे. प्रत्येक अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीमध्ये आज ग्रामसभा होते आणि त्या ठिकाणी आपला हा जो कार्यक्रम आहे तो अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीमध्ये लाईव्ह दाखवला जातोय. त्या ठिकाणी सगळे लाभार्थी त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळ्या लाभार्थ्यांचा सन्मान करून त्यांना मंजुरीपत्र प्रदान करण्याचं काम आज प्रत्येक गावामध्ये चालू आहे आणि याचा मला मनापासून आनंद आहे.
ह्यांचं कच्चं घर आहे आणि पशुपालन हे उदरनिर्वाहाचं त्यांचं साधन आहे. शंकर किसन तोत्रे आणि निर्मला शंकर तोत्रे. यानंतरचे लाभार्थी आहे शरद गजानन भारती, कमल शरद भारती, तालुका बारामती, ग्रामपंचायत मेखळी. यांना दोन मुलं आहेत आणि गावातील ग्रामदेवतेचं जे मंदिर आहे त्याचे ते पुजारी आहेत आणि त्यांना जी दक्षिणा मिळते. धन्यवाद सर्वांना.
जे लाभार्थी इथं हजर आहेत त्याले मंजुराचे पत्र वाटप करण्यात येत आहे.
या कार्यक्रमाच्या गोड आठवणी मनात साठवत आपण एकमेकांचा निरोप घेऊया.
सर्वप्रथम मी विनंती करतो रामभाऊ वासुदेव भटकर व सौ रंजनाताई.
हा आता लाईव्ह कार्यक्रम संपल्यानंतर लगेचच प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुल लाभार्थ्यांना त्यांचे घरकुल मंजूर झाल्याचे मंजुरीपत्र सहपत्नी इथं वितरित करण्यात आलेलं होतं. त्यानंतर जवळजवळ वीस लक्ष लाभार्थ्यांना इथं आजच्या दिवशी त्यांच्या खात्यामध्ये निधी वर्ग करण्यात आला होता. त्याच्यासंबंधीचे फोटोज तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीनिमित्त आपल्या गावच्या स्मशानभूमीमध्ये शिवजीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याकरिता आपण आता या स्मशानभूमीमध्ये जात आहोत. स्मशानभूमीमध्ये तुम्ही इथं बघू शकता की पायाभरणीच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
हे दोन पुढं देऊन आला गड्डे असा आहे ना, असा लागेल, असा गड्डा आहे तो, असा असा चालला इकडे. हा हा इथं गड्डा तो असा आठ फुटांचा मग नऊ दोन्ही अठरा.
एक एक फूट असं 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 इकडे.
होते कमी जास्त. दहाची रस्ते आहे, ते आहे हे आठशे, हे आठशे.
तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जे काही बघत आहात त्याच्यामध्ये शिवजीच्या मूर्तीसाठी दानदाते म्हणून रवींद्र शांताराम खरवळकर यांनी जवळजवळ पन्नास हजार रुपयाची मदत आपल्याला केली आहे. त्या कारणाने त्यांच्या हस्ते इथं भूमिपूजन जे आहे ते करत आहोत. भूमिपूजन त्यांच्या हस्ते सुरू आहे, त्याचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
बापून बाहेर डायरेक्ट दिला लवकर दिले, लय लवकर लावला येईल तो दिवा. हा, लय लय लवकर लावला इथं एकाच गाडीत नाही. हा, एवढा मुका जमते का मी?
From Hamida by identified by Truecaller.
असं गिळे बदललं ते इथं.
Incoming voice call from Hamida by on S I M.
राजे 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 तिकडून उभा. पाणी टाकायच्या नारळावर पहिले थोडंसं हे कोण आहे गळवा
चांगला आला कडे मस्त.
त्याच्यावर
सेल्फी काय हळगी करायची.
त्या पण लाव, ते लावून द्या बापू.
आम्ही उतना कर रहा हो तो पर नहीं होगा नहीं, बीम तो नहीं बनना है.
घे ना कापूर, नाही करतात ना बापू.
ये लगे टेप.
बाबा सांगितलं ना कापसे काप.
पाणी भेटलेले
गेला
दोन तर अशी लावायला लागते.
जे
हर हर महा हर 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 महादेव.
नाही.
प्रमोद भाऊ या इकडे, हे लावा सगळे कुंकू.
पाणी त्या टाकून त्या वाटीत नाही असं असं ते लाव.
नाही चालते, एकच घे, जास्त नको हे करू, लालात नको करू.
घे ना कुठे बी आता लावून देतो आता.
सर, एक खेप पाहिजे इकडे वर.
सर सर पुढे धरून असेल.
हा, धरलं.
उभी उभी.
उभी धरा, उभी दोन्ही हातानं.
जो डाला कि नहीं उसने वही थे वहाँ वहाँ पर ही पेपर मिलते अपने से. हाँ.
हा हा, हे जमलं. दळा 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 हा पुढे या.
हो का वावरातच आलो मी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मागच्या आठवड्यामध्ये विविध प्रकारच्या ग्रामपंचायतमार्फत कामं करण्यात आले होते, त्याच्याबद्दलची हा कंबाईन व्लॉग जो आहे तुम्ही बनवलेला होता.
ओके.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा.
इकडे बघा ना.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बघू आता पार्ट टू.